सर्वधर्म समभाव जनसेवा मंच, Sneh kalaviskar आणि या सभागृहातील सर्व संस्था, त्यांचे संयोजक आमचे मित्र Ram Sarvagod आणि आमचे सर्व कवी मित्र यांना धन्यवाद देतो. तुम्ही हा अत्यंत चांगल्या मुहूर्तावर, मुहूर्त मी काय मानत नाही, पण चांगल्या वेळेवर हा कार्यक्रम सादर केला, त्याबद्दल तुम्हाला पहिल्यांदा धन्यवाद देतो. मित्रो, आयुष्यांच्या गुढ्या उभारा, आयुष्यांच्या गुढ्या उभारा, देशाला बलवान करा. आयुष्यांच्या गुढ्या उभारा, देशाला बलवान करा. सर्व धर्म समभाव एकता हीच आपली परंपरा. सर्व धर्म समभाव एकता हीच आपली परंपरा. या देशाच्या भवितव्याची, या देशाच्या भवितव्याची ललाट रेखा लकाकते. या देशाच्या भवितव्याची ललाट रेखा लकाकते. शांती समता विश्वबंधुता हिमालयातून ओघळते. माणुसकीच्या एकजुटीचा, माणुसकीच्या सदाशिवाचा एकजुटीने हात धरा. सर्व धर्म समभाव एकता हीच आपली परंपरा, हीच आपली परंपरा. मित्रो, खणून काढा वरची माती, खणून काढा वरची माती, असेल खाली बुद्ध भूपती. खणून काढा वरची माती, असेल खाली बुद्ध भूपती. या गोष्टीचे पुस्तक काढा, या गोष्टीचे पुस्तक काढा, नवीन छापा बालभारती, नवीन छापा बालभारती. पुन्हा पुन्हा बुद्ध माझा मला पाहिजे, पुन्हा बुद्ध माझा मला पाहिजे, विठू शुद्ध माझा मला पाहिजे. पुन्हा बुद्ध माझा मला पाहिजे, विठू शुद्ध माझा मला पाहिजे. असा रंग त्याला कुणी फासला, असा रंग त्याला कुणी फासला, पिता वृद्ध माझा मला पाहिजे, पिता वृद्ध माझा मला पाहिजे. आणि एक गझल ऐकवतो आपल्याला मित्र. गझल अशी, मी मलाच सांगत होतो, गडबड करू नका तुम्ही.
हा, कारण कवितेला बॅकग्राऊंड म्युझिक नसतं, बॅकग्राऊंड म्युझिक नसतं. असो, काय हरकत नाही. मित्र, मी मलाच सांगत होतो, मी मलाच ऐकत होतो. मी मलाच सांगत होतो, मी मलाच ऐकत होतो. मी माझ्या एकांताशी एकटाच बोलत होतो. मी मलाच सांगत होतो, मी मलाच ऐकत होतो. मी माझ्या एकांताशी एकटाच बोलत होतो. आयुष्य संपले केव्हा मज कधीच कळले नाही. आयुष्य संपले केव्हा मज कधीच कळले नाही. या सुन्या सुन्या बाजारी कोणास सुख पुकारत होतो. आयुष्य संपले केव्हा मज कधीच कळले नाही, पण सुन्या सुन्या बाजारी कोणास पुकारत होतो. ह्या धरणीवरती नव्हते वारूळ कुठेही माझे. ह्या धरणीवरती नव्हते वारूळ कुठेही माझे, पण भाग्यवान मुंग्यांना मी रोज निहाळत होतो. माळून फुलांचा गजरा आलीस पुढे तू जेव्हा, माळून फुलांचा गजरा आलीस पुढे तू जेव्हा, मी उदास गतकाळाचा पाचोळा चाळत होतो. माळून फुलांचा गजरा आलीस पुढे तू जेव्हा, मी उदास गतकाळाचा पाचोळा चाळत होतो. मित्रा, शेर बघ. वाऱ्याने हालत होतो, हलताना फाटत होतो. वाऱ्याने हालत होतो, हलताना फाटत होतो. मी दोरीवर स्वप्नांच्या भर उन्हात वाळत होतो. वाऱ्याने हालत होतो, हलताना फाटत होतो. मी दोरीवर स्वप्नांच्या भर उन्हात वाळत होतो. शेवटचा शेर असा, मी रस्ता चुकलो तेव्हा आकाश उतरले खाली. मी रस्ता चुकलो तेव्हा आकाश उतरले खाली. ते मला म्हणाले दोस्ता, मी तुलाच शोधत होतो. आणि मित्रो, आपल्या सर्वांचं आयुष्य फक्त एका दिवसाचं असतं. सकाळपासून संध्याकाळचं आयुष्य असतं. फार अवघड काही सांगत नाही. प्रत्येक क्षण आपण सार्थकी लावला पाहिजे. उपदेश करत नाही, भाषणे करत नाही, फक्त चार ओळी ऐकवतो. धाडले प्राजक्ताने मला, धाडले प्राजक्ताने मला तुम्हाला तुमचे सांगायला. मी यांच्यासाठी आलो. धाडले प्राजक्ताने मला तुम्हाला तुमचे सांगायला, अरे हा जन्मच आहे दिला फुलांची पखरण वेचायला. धाडले प्राजक्ताने मला तुम्हाला तुमचे सांगायला, अरे हा जन्मच आहे दिला फुलांची पखरण वेचायला. चमेली जाई जुई मोगरा, बघून घे शेवंतीला जरा. चमेली जाई जुई मोगरा, बघून घे शेवंतीला जरा. बाग हा आजच आहे खरा, आजचे गाणे.